कल्पना करा, एक व्यक्ती आहे ज्याने लंडनमधली एका मोठ्या कंपनीतली गलेलट पगाराची नोकरी सोडली आणि भारतात एका आश्रमात तीन वर्ष साधू म्हणून राहण्याचा निर्णय घेतला.
हम्म. बापरे.
आज आपण अशाच एका व्यक्तीच्या पुस्तकातल्या काही विचारांवर अ, सविस्तर चर्चा करणार आहोत.
हो, आणि यातली सर्वात रंजक गोष्ट काय माहितीये?
काय?
की या प्रवासाचा उद्देश फक्त साधू बनणं नाहीये, तर साधूसारखा विचार करण्याची वृत्ती अंगीकारणं आहे.
साधूसारखा विचार. इंटरेस्टिंग आहे.
हो, आजच्या जगात जिथे आपण सतत तणावात असतो, तिथे ही विचारसरणी आपल्याला म्हणजे मनशांती शोधायला कशी मदत करू शकते हे बघणं महत्वाचं ठरेल.
अगदी. मलाही हेच जाणून घ्यायचंय. पुस्तकात लेखकाने या प्रवासाचे तीन महत्वाचे टप्पे सांगितलेत.
बरोबर, सोडून देणे, विकास करणे.
आणि तिसरा, दान करणे. चला तर मग सुरुवातीपासून सुरुवात करूया. म्हणजे एका अठरा वर्षांच्या मुलाच्या मनात हा विचार आलाच कसा? ही कथाच मुळात खूप अम, अनपेक्षित आहे.
एक अठरा वर्षांचा मुलगा, व्यावसायिक शिक्षण घेणारा.
हो, आणि तो खरं तर अनिच्छेने एका साधूचं भाषण ऐकायला जातो.
हं.
पण तिथे त्या साधूचं एक वाक्य, फक्त एक वाक्य, त्याच्या हृदयाला स्पर्श करतं.
कोणतं वाक्य?
अशी झाडं लावा ज्यांच्या सावलीत बसण्याची तुमची योजना नाही.
वा.
म्हणतात ना, काही क्षण आयुष्य बदलून टाकतात.
हा क्षण त्याच्यासाठी तसाच होता.
इथेच खरी गंमत आहे. बघा, आपण नेहमी शून्यातून जग निर्माण करणाऱ्या कथा ऐकतो.
रॅग्स टू रिचेस, हो ना?
हो, अगदी. पण ही कथा त्याच्या एकदम उलट आहे.
म्हणजे?
ती व्यक्ती गौरांगदास हे भारतातल्या I I T सारख्या प्रतिष्ठित संस्थेतले विद्यार्थी होते.
अरे वा.
म्हणजे एक उज्ज्वल भविष्य होतं त्यांच्यासमोर.
नक्कीच.
पण त्यांनी ते सगळं सोडून साधू बनण्याचा निर्णय घेतला. आणि हा त्यागच या पुस्तकाच्या लेखकाला खूप आकर्षक वाटला.
की असं काय आहे या साधूंच्या जीवनात की ज्यासाठी कोणी इतक्या मोठ्या गोष्टींचा त्याग करेल?
बरोबर. खरंय. आणि त्यानंतरची चार वर्षे तर लेखकासाठी म्हणजे एक तारेवरची कसरत होती.
हो, तो एकाच वेळी दोन वेगवेगळ्या जगात जगत होता.
लंडनमध्ये कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये इंटर्नशिप,
आणि सुट्ट्यांमध्ये मुंबईतल्या आश्रमात साधूंसोबत वास्तव्य.
म्हणजे एका क्षणी सूट घालून ऑफिसमध्ये तर दुसऱ्या क्षणी जमिनीवर झोपून ध्यानधारणेत.
या दोन टोकाच्या अनुभवांमुळेच त्याला नक्की काय हवंय हे समजायला मदत झाली असेल, नाही का?
नक्कीच.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, म्हणजे फक्त एका ठरलेल्या मार्गावर चालण्याऐवजी वेगवेगळ्या जीवनशैलींचा अनुभव घेऊन स्वतःसाठी काय योग्य आहे हे शोधणं.
पण हा निर्णय घेणं सोपं नसेल.
अजिबात नाही. जेव्हा त्याने अखेर साधू बनण्याचा निर्णय घेतला, तेव्हा त्याच्या कुटुंबाने आणि मित्रांनी त्याला अक्षरशः वेगळ्यात काढलं.
एवढं शिकून आयुष्य वाया घालवत आहेस असं.
हो, असे टोमणेही ऐकावे लागले. म्हणजे समाजाच्या दृष्टीने हा एक पूर्णपणे चुकीचा निर्णय होता.
आणि इथेच पुस्तकातला पहिला आणि माझ्या मते सर्वात महत्वाचा टप्पा येतो, सोडून देणे.
हम्म.
लेखकाचे गुरु गौरांगदास यासाठी खूप सुंदर रूपक वापरतात.
हम्म.
ते म्हणतात, आपली ओळख धुळीने माखलेल्या आरशासारखी आहे.
हो, आणि ती धूळ म्हणजे काय?
काय?
तर इतरांच्या अपेक्षा, त्यांची मतं, समाजाचे दबाव.
मीडियामधून आपल्यावर होणारा मारा.
अगदी. या सगळ्या गोष्टी मिळून आपल्या खऱ्या ओळखीवर एक थर जमा करतात आणि जोपर्यंत ही धूळ साफ होत नाही
तोपर्यंत आपल्याला आपलं खरं रूप दिसतच नाही.
बरोबर. ही धूळ नकळतपणे आपली मूल्य ठरवत असते.
पण ही धूळ ओळखायची कशी? म्हणजे कोणती मूल्य आपली आहेत आणि कोणती बाहेरून लादलेली आहेत हे कसे ठरवायचं?
त्यासाठी पुस्तकात एक खूप सोपा पण अ, प्रभावी प्रयोग सांगितला आहे.
कोणता?
एका कागदावर आपली मूल्ये लिहायची, म्हणजे प्रामाणिकपणा, यश, पैसा, कुटुंब.
ओके.
आणि मग प्रत्येक मूल्याच्या बाजूला लिहायचं की ते कुठून आलं, पालकांकडून, शाळेतून, मित्रांकडून की सोशल मीडियावरून.
हम्म.
मग स्वतःला विचारायचं की ही मूल्य खरोखर माझी आहेत का, की मी फक्त इतरांना खुश करण्यासाठी ती जपतोय?
हे विचारल्यावर अनेकदा धक्कादायक उत्तरं मिळू शकतात.
नक्कीच.
खरंय. आणि याच संदर्भात पुस्तकात उच्च मूल्य आणि निम्न मूल्य याबद्दलही सांगितलं आहे.
बरोबर. निर्भयता, करुणा, सेवा ही झाली उच्च मूल्य.
आणि मत्सर, चिंता, लोभ ही निम्न मूल्य.
हो, पण यातला सर्वात महत्त्वाचा विचार जो मला भावला तो म्हणजे सुख आणि यश ही मूल्य नाहीत.
काय म्हणताय?
हो, ती उच्च मूल्यांचं पालन केल्यावर मिळणारी बक्षिसं आहेत, बाय प्रॉडक्ट्स आहेत.
हा विचार खूप मोठा आहे.
आहेच, कारण आजकाल आपण सगळे सुखी होण्यासाठी किंवा यशस्वी होण्यासाठी धडपडतो की नाही?
हो, तेच आपलं ध्येय असतं.
पण या पुस्तकानुसार सुखाचा थेट पाठलाग करणं चुकीचं आहे. त्याऐवजी जर आपण करुणा किंवा सेवेसारख्या मूल्यांवर लक्ष केंद्रित केलं तर सुख आपोआपच मिळतं.
हे तर अगदीच वेगळं आहे. म्हणजे आपण चुकीच्या गोष्टीमागे धावत आहोत.
बरोबर.
आणि हेच कदाचित भीतीलाही लागू होतं. आपण चुकीच्या गोष्टींना घाबरतो.
अगदी बरोबर. पुस्तकात उपयोगी भीती आणि निरुपयोगी भीती यातला फरक सांगितलाय.
उदाहरणार्थ?
आई-वडिलांच्या मृत्यूची भीती ही निरुपयोगी आहे, कारण ती घटना आपल्या हातात नाही, त्यावर चिंता करून काय होणार?
काहीच नाही.
पण याच भीतीला आपण उपयुक्त बनवू शकतो.
कसं?
तर त्यांच्यासोबत अधिक चांगला आणि जास्त वेळ घालवून. यालाच अलिप्तता म्हणजे Detachment म्हणतात.
ओके. म्हणजे भावनांमध्ये वाहून न जाता कृतीवर लक्ष केंद्रित करायचं.
अगदी. भीती जी संधी दर्शवते ती गमावण्याची आपल्याला भीती वाटली पाहिजे.
ठीक आहे. म्हणजे एकदा का आपण बाहेरील अपेक्षांची आणि मतांची धूळ साफ केली की आपला खरा चेहरा आरशात दिसू लागतो.
हम्म.
पण मग पुढचा प्रश्न येतो की त्या स्वच्छ चेहऱ्यावर आपल्याला काय घडवायचंय?
बरोबर.
आणि इथेच पुस्तकाचा दुसरा टप्पा, विकास करणे महत्वाचा ठरतो.
विकासाच्या केंद्रस्थानी आहे धर्म ही संकल्पना.
आता इथे धर्म म्हणजे पूजा अर्चा किंवा कर्मकांड नाही.
नाही.
या पुस्तकात धर्माची व्याख्या आहे, आपल्या नैसर्गिक क्षमतांचा आणि कौशल्यांचा वापर करून जगाची सेवा करणे.
यासाठी ती विंचवाची कथा खूप समर्पक आहे.
कोणती?
एक साधू पाण्यात बुडणाऱ्या विंचवाला वाचवतो, पण वाचवताना तो विंचू त्याला चावतो.
हम्म.
साधू त्याला पुन्हा पाण्यातून बाहेर काढतो, विंचू पुन्हा चावतो. हे पाहून एक व्यक्ती साधूला विचारते
की तुम्ही त्याला का वाचवत आहात? तो तर तुम्हाला सारखा चावतोय.
बरोबर. तेव्हा साधू शांतपणे उत्तर देतो, चावणं हा विंचवाचा स्वभाव आहे, त्याचा धर्म आहे, आणि वाचवणं हा माझा स्वभाव आहे, माझा धर्म आहे.
वा, ही कथा आपल्याला शिकवते की बाहेरची परिस्थिती कशीही असली तरी आपण आपल्या मूळ स्वभावाशी, आपल्या धर्माशी प्रामाणिक राहायला हवं.
पण मग प्रश्न येतो की आपला धर्म किंवा नैसर्गिक कौशल्य ओळखायचं कसं?
त्यासाठी पुस्तकात भगवद्गीतेवर आधारित चार व्यक्तिमत्व प्रकार सांगितले आहेत, ज्याला वर्ण म्हटलं आहे.
पण हे स्पष्ट करणं गरजेचं आहे.
हो, की याचा जातीव्यवस्थेशी काहीही संबंध नाही. हे पूर्णपणे व्यक्तीच्या नैसर्गिक कौशल्यांवर आधारित आहे.
थांबा, म्हणजे हे व्यक्तिमत्व प्रकार आहेत. कोणते आहेत हे चार प्रकार?
पहिला प्रकार आहे मार्गदर्शक, म्हणजे गाईड्स, शिक्षक, गुरु, विचारवंत.
जे ज्ञानाला महत्त्व देतात.
बरोबर. दुसरा आहे नेता, लीडर्स, व्यवस्थापक, पुढारी, जे इतरांवर प्रभाव टाकण्यात कुशल असतात.
तिसरा निर्माता.
क्रिएटर्स, उद्योजक, कलाकार, संशोधक, जे नवनिर्मितीला महत्त्व देतात.
हो.
आणि चौथा आहे श्रमजीवी, मेकर्स.
कामगार, इंजिनियर, डॉक्टर, जे कौशल्याने आणि सुरक्षिततेने काम पूर्ण करतात.
बरोबर.
पण आजच्या जगात जिथे एकाच व्यक्तीला अनेक भूमिका पार पाडाव्या लागतात, तिथे स्वतःला एकाच प्रकारात बांधून ठेवणं कितपत योग्य आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. याचा उद्देश स्वतःला एका चौकटीत बंद करणे नाही, तर आपली नैसर्गिक प्रवृत्ती कोणती आहे हे ओळखणे आहे.
ओके.
आपण सर्वजण या चारही भूमिका थोड्याफार प्रमाणात पार पाडतो, पण आपल्यापैकी प्रत्येकाचा एका प्रकाराकडे नैसर्गिक कल असतो. तो ओळखून त्यावर अधिक लक्ष केंद्रित केल्यास
आपण अधिक प्रभावीपणे आणि आनंदाने काम करू शकतो.
अगदी, हाच विकासाचा मार्ग आहे.
आणि या विकासासाठी नियमितता म्हणजे रुटीन खूप महत्वाची मानली आहे. आश्रमात पहाटे चार वाजता उठण्याचा नियम होता.
हो, जो सुरुवातीला लेखकाला खूप त्रासदायक वाटला, पण नंतर त्याला त्यामागचं तत्व समजलं.
की दिवसाची सुरुवात शांततेने आणि साधेपणाने केल्याने संपूर्ण दिवस सकारात्मक जातो.
हो. आता याचा अर्थ असा नाही की प्रत्येकाने पहाटे चार वाजता उठावं, पण दिवसाची सुरुवात घाई गडबडीत मोबाईल बघत करण्याऐवजी
निदान पंधरा मिनिटं तरी स्वतःसाठी शांतपणे काढली तर.
हो, तर त्याचा खूप फायदा होतो. मग ते शांतपणे चहा पिणं असो किंवा फक्त खिडकीबाहेर बघणं असो.
आणि याच संदर्भातली ती म्हण, पे चघाळा आणि अन्न प्या.
म्हणजे प्रत्येक गोष्ट पूर्ण जागरूकतेने, माइंडफुलपणे करा.
आजकाल आपण जेवताना टीव्ही बघतो किंवा मोबाईलवर असतो, आपलं जेवणाकडे लक्षच नसतं.
अगदी.
तर हा झाला दुसरा टप्पा. आता आपण तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याकडे वळूया.
हो, तिसरा टप्पा आहे दान करणे. स्वतःचा विकास झाल्यावर आपण जगाला काय परत देऊ शकतो हा विचार यात आहे.
आणि साधूंच्या विचारसरणीचा गाभा सेवा आहे.
मला तो अनुभव खूपच हृदयस्पर्शी वाटला, जिथे काही साधू पैसे आणि वस्तूंशिवाय प्रवासाला निघतात.
हो, त्या अनुभवातून त्यांना खूप मोठा बोध मिळतो. सुरुवातीला ते भिक्षा मागतात.
हम्म.
मग ते गावकऱ्यांची छोटी मोठी कामं करून अन्न मिळवायला लागतात. पण प्रवासाच्या शेवटी त्यांच्या लक्षात येतं की
की त्या गावात त्यांच्यापेक्षाही जास्त गरज असलेले लोक आहेत.
बरोबर. आणि मग ते स्वतःसाठी मिळवलेलं अन्न त्या लोकांसोबत वाटून घेऊ लागतात. तेव्हा त्यांना ती खरी गोष्ट कळते.
काय?
प्रत्येक जण प्रत्येक परिस्थितीत नेहमीच अधिक देऊ शकतो.
ही कल्पनाच किती सुंदर आहे.
हो ना. आपल्याकडे काहीच नाही असं आपल्याला वाटत असतानाही आपण काहीतरी देऊ शकतो.
आणि याच संदर्भात प्रेमाचे वर्तुळ म्हणजे सर्कल ऑफ लव्ह ही संकल्पना पण येते.
बरोबर. ही संकल्पना खूप व्यवहारिक आहे. साधारणपणे काय होतं की आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो तिच्याकडूनच प्रेमाची अपेक्षा करतो.
हो.
पण प्रेम हे एका सरळ रेषेत परत येत नाही. ते एका वर्तुळातून वेगवेगळ्या स्रोतांकडून आपल्यापर्यंत येतं.
म्हणजे?
कदाचित तुम्ही तुमच्या मित्राला मदत कराल आणि तुम्हाला तुमच्या आईकडून प्रेम मिळेल. कृतज्ञतेचा अभाव आपल्याला हे प्रेमाचं वर्तुळ पाहू देत नाही.
आणि मग आपल्याला वाटतं की आपल्यावर कोणी प्रेमच करत नाही.
अगदी. सेवा आणि दयाळूपणा हे या प्रेमाच्या चक्राला गतिमान ठेवतात.
आणि नातेसंबंध दृढ करण्यासाठी सहा देवाणघेवाणीचे प्रकार सांगितले आहेत.
हं?
भेटवस्तू देणे आणि घेणे, संवाद साधणे आणि ऐकणे, आणि अन्न किंवा सेवा देणे आणि घेणे.
यातलं लक्षपूर्वक ऐकणं हे सर्वात महत्त्वाचं आहे, नाही का?
हो, हे ऐकून खूप छान वाटलं, कारण आजच्या जगात आपण बोलतो जास्त आणि ऐकतो खूप कमी.
खरंय. दुसऱ्याचं बोलणं पूर्णपणे लक्ष देऊन ऐकणं ही आजच्या काळातली सर्वात मोठी भेट आहे.
आणि शेवटी सखोल कृतज्ञतेवर भर दिला आहे.
हो, फक्त चांगल्या गोष्टींबद्दल नाही, तर आपल्या आयुष्यात आलेल्या वाईट अनुभवांबद्दलही कृतज्ञता बाळगता येते का, हा प्रश्न विचारलाय.
हे थोडं कठीण वाटतं, म्हणजे वाईट अनुभवांबद्दल कृतज्ञ कसं राहायचं?
याचं एक उत्तम उदाहरण पुस्तकात आहे, ब्रायन ॲक्टन.
व्हॉट्सॲपच्या संस्थापक.
हो, त्यांना आधी ट्विटर आणि नंतर फेसबुकने नोकरी नाकारली होती.
अच्छा.
ते निराश झाले, पण त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. त्यांनी विचार केला, ठीक आहे, माझ्यासाठी यापेक्षा काहीतरी चांगलं वाढून ठेवलं आहे.
आणि पुढे जाऊन त्यांनी मित्रासोबत व्हॉट्सॲपची स्थापना केली.
हो, जे नंतर फेसबुकने अब्जावधी डॉलर्सनं विकत घेतलं. विचार करा, जर त्यांना तेव्हा फेसबुकमध्ये नोकरी मिळाली असती तर.
तर हे घडलं नसतं.
हम्म.
म्हणून ते त्या नकाराबद्दलही कृतज्ञ होते.
वाव! तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते, साधूसारखा विचार करणे म्हणजे जगापासून दूर पळून जाणे नाही, तर जगाशी अधिक सजगतेने आणि खोलवर जोडले जाणे आहे.
नाही, अजिबात नाही. बरोबर.
बाहेरील अनावश्यक गोंधळ दूर करून स्वतःचा खरा उद्देश ओळखून विकास करणे आणि देण्यात खरा आनंद शोधणे, हाच या विचारसरणीचा सार आहे.
अगदी. आणि ही एक सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे, एखादं अंतिम ध्येय नाही.
हम्म.
जसं आपण रोज दात घासतो आणि शरीराला स्वच्छ ठेवतो, तसंच मनालाही रोज प्रशिक्षित करावं लागतं. आयुष्यभर विद्यार्थी बनून राहणे हेच खरं आयुष्य आहे.
आजची ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतोय.
कोणता?
पुस्तकात मृत्यूशय्येवर असलेल्या लोकांच्या काही सर्वात सामान्य खंत सांगितल्या आहेत.
हो, जसे की?
काश मी माझ्या प्रियजनांवर अधिक प्रेम व्यक्त केलं असतं किंवा काश मी इतकं काम केलं नसतं.
हम्म.
तर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जर आपण आपल्या आयुष्याचे शेवटच्या क्षणातनं आजच्या या दिवसाकडे पाहिलं,
तर कोणता निर्णय, कोणता संवाद
की मग कृतज्ञतेचा कोणता क्षण आपल्याला सर्वात महत्वाचा वाटेल?
याचा विचार करायला हवा.